धोरणांमुळे बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदीमुळे भरून निघत नाहीत. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास बूंद से गई वो हौद से आती नहीं. सरकार किंवा सरकारमधल्या यंत्रणेला किंवा लोकांना असं वाटतं की शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस हलाखीची होत चालली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न कमी होत चाललंय. याचं कारण काय आहे? तर त्यांना त्याचं कारण अर्थसंकल्पामध्ये सापडतं आणि ते अर्थसंकल्पीय तरतूद करतात, त्यातनं योजना येतात. मग PM किसान सन्मान निधी, नमो शेतकरी सन्मान निधी, पीक विमा अशा वेगवेगळ्या योजना येतात, पण तरी सुद्धा शेतकऱ्याची परिस्थिती बदलत नाही, तरी सुद्धा शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी होत नाहीत. मग याचं कारण शेतकरी संघटनेनं काही दशकापूर्वी सांगितलेलं आहे, ते कारण म्हणजेच सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. आणि अगदी त्याच पद्धतीची भाषा आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग बोलायला लागलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने शेतकरी संघटनेचे यश आहे. shivrajsing Chauhan यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या हितामध्ये कुठल्याही पद्धतीचा समझोता होणार नाही, सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि जे परदेशात उत्पादन होतं ते आपल्या देशात होईल, त्याच्यामध्ये जे बंधन आहेत ते सरकार तोडायला तयार झालंय. त्यांचे व्हिडिओचे पुरावे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माननीय shivrajsing Chauhan साहेब हे भारताचे पहिले असे कृषी मंत्री आहेत की त्यांनी सत्य ऍक्सेप्ट केलं की परदेशातल्या शेतकऱ्यांकडे लँड होल्डिंग किती आहे, जमीन धारण क्षमता किती आहे, 1500 एकर, 1000 एकर, 500 एकर, एकरने हेक्टर, 10,000 हेक्टर. आणि पुढे चालून ते असं सुद्धा बोललेले आहेत की ते सगळे लोक त्यांचे एक एक दोन दोन हेक्टर मध्ये फार्म हाऊस आहेत आणि त्या फार्म हाऊसवर हेलिकॉप्टरने एंट्री करतात. आणि त्या तुलनेत आपल्या भारतीय शेतकऱ्याचं काय आहे, तर आपल्या भारतीय शेतकऱ्याकडे 1 एकर, 1.5 एकर, 2.5 एकर, 5 एकर अशा पद्धतीची शेती आहे आणि त्यांच्या तुलनेत आपली बरोबरी कशी होईल ऐका.
उनकी लैंड होल्डिंग कितनी है आपको पता है? 10,000 हेक्टर, 15,000 हेक्टर, एकड़ नहीं हेक्टर के फार्म हाउस, हेलीकॉप्टर उतारते फार्म हाउसों में। और हमारा किसान 1 एकड़, 1.5 एकड़, 2 एकड़, 2.5 एकड़, 3 एकड़, कई के पास तो पौन एकड़, आधा एकड़ भी जमीन है भाई। थोड़ी थोड़ी जमीन है हमारे पास। क्या मुकाबला फेयर है ये?
आणि त्याच्यानंतर शेतकरी संघटनेनं पहिल्यापासून जी मागणी केली की आम्हाला तंत्रज्ञान स्वातंत्र्य पाहिजे, जगात जे मिळतं ते भारतात मिळालं पाहिजे, जगातल्या शेतकऱ्याच्या तुलनेत भारतातला शेतकरी उभा झाला पाहिजे, मग त्यासाठीचे धोरणं सरकारनं आखली पाहिजेत. आणि म्हणून शेतकरी संघटना HTBT ची मागणी करते, शेतकरी संघटना GM seed मागणी करते. आणि खुद्द कृषी मंत्री म्हणाले की त्या देशा परदेशातले किंवा अमेरिकेतले शेतकरी GM seeds वापरतात, GM soybean, चावल किंवा इतर XYZ जे पिकं आहेत ते वापरतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं. आपल्या इकडे नॉन GM आहे, आपण त्यांच्या तुलनेमध्ये कसे काय उभे राहू शकतो, आपला त्यांच्यासोबत कसं काय मुकाबला होऊ शकतो, हे खुद्द कृषी मंत्री बोलतायत, आपले भारताचे कृषी मंत्री बोलतायत. हे सगळ्यात मोठं शेतकऱ्यांचं यश आहे. आणि कृषी मंत्री पुढे असं म्हणाले की अब किसान के हित में कोई समझौता नहीं होगा. म्हणजेच काय की ज्या पद्धतीनं तिकडे हेक्टरी उत्पादन येतं त्या पद्धतीने इकडे हेक्टरी उत्पादन येणार, ज्या पद्धतीनं तिकडच्या शेतकऱ्याला तंत्रज्ञान मिळतं त्या पद्धतीने इकडे तंत्रज्ञान मिळणार. कारण धोरणं जे आहेत, धोरण हे खूप वर्षांवर परिणामकारक ठरणारं असतं आणि अर्थसंकल्पीय तरतूद ही फक्त मलमपट्टी असते.
तुम्हाला अपेंडिक्स झाला त्याच्यासाठी टॅबलेट खाणं म्हणजे अर्थसंकल्पीय तरतूद, पण तुम्हाला अपेंडिक्स झाला त्यासाठी ऑपरेशन करून तो अपेंडिक्स काढून फेकून देणं हे म्हणजे धोरण. कृषी मंत्री महोदय असंही म्हणालेले आहेत की त्यांचा हेक्टरी उत्पादन खर्च कमी आहे आणि त्यांच्या तुलनेत आपला हेक्टरी उत्पादन खर्च जास्त आहे आणि त्यांचं उत्पादन आपल्या डबल टिबल नाही आणि आपलं त्यांच्यापेक्षा खूप कमी आहे, म्हणजे आपण जास्त लावतोय कमी घेतोय. हे कृषी मंत्र्याच्या या व्यवस्थेच्या डोक्यात आतापर्यंत जात नव्हतं. शेतकरी संघटनेच्या अनेक पिढ्या खपल्या आणि आता आमचे शेतकरी स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट साहेब, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललितदादा बहाळे हे सातत्यानं त्या कृषी मंत्रालयाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी घातलेल्या आहेत आणि म्हणून आज ह्या गोष्टी कृषी मंत्र्याच्या तोंडातून बाहेर पडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. ऐका,
तुम जीएम सीड्स का इस्तेमाल करते हो. हमारे यहां जीएम को लेकर अलग अलग तरह की धारणाएं हैं. किसान भाइयों, पूरा देश आशंकित था, क्या होगा क्या होगा. और वो क्या चाहते हैं? वो ये चाहते हैं कि उनका सोयाबीन का यहां आए, उनका गेहूं, उनका मक्का, उनका चावल. वहां पर हेक्टर उत्पादन में लागत कम लगती है भाई, क्योंकि जीएम सीड्स और बाकी चीजें इस्तेमाल करते हैं तो पैदा ज्यादा होता है तो लागत कम लगती है. हमारे यहां पर हेक्टर उत्पादन की लागत वहां से बहुत ज्यादा है और खुलेआम वो आ जाता तो हमारे यहां जो फसलें उनके दाम अपने देश में और गिर जाते. किसान कहां जाता, मुझे बता दो किसान कहां जाता. और इसलिए तय किया कि चाहे कुछ हो जाए लेकिन किसान हितों के साथ समझौता नहीं किया जाएगा, नहीं किया जाएगा, नहीं किया जाएगा.
आता अनेक जण म्हणतील सोयाबीन जर 35-35 क्विंटल एकरी व्हायला लागली आणि इतर पिकं जर अशा पद्धतीने व्हायला लागले तर आपल्याला भाव भेटणारच नाही. तर त्यांना मला सांगायचंय, फक्त भारतातच कमी उत्पादन घेऊन फायदा होणार आहे का? आता सोयाबीनचंच तुम्हाला उदाहरण जर दिलं तर ब्राझीलचं दरवर्षीचं उत्पादन किती आहे माहिती आहे का? 1600 लाख टन, 1500 ते 1600 लाख टन हे ब्राझीलचं दरवर्षीचं सोयाबीनचं उत्पादन आहे. आणि भारताचं किती आहे? 110 ते 120 लाख टन. म्हणजेच काय की ते जीएम वापरून 1600 लाख टनापर्यंत पिकवतायत आणि आम्ही नॉन जीएम वापरत बसतोय आणि तरी सुद्धा आमच्या सोयाबीनच्या पेंडला उठाव मिळत नाही. मग आम्ही का जगातल्या शेतकऱ्यांच्या तुलनेत कमी राहायचं? मग जर कमी पिकवायचा तर सगळ्यांनीच तो विचार करावा लागेल आणि इतर देशातले जर का मोठ्या प्रमाणात उत्पादन घेत असतील तर ते आपल्याला सुद्धा घेतलं पाहिजे. त्यांच्या तुलनेत आपण उभे राहिलोच पाहिजे, आपण तंत्रज्ञान स्वीकारलंच पाहिजे, आपण अपडेट झालंच पाहिजे. गेल्या 70-75 वर्षामध्ये या भारतातले सगळे व्यवसाय, सगळ्या गोष्टी बदलल्या, त्यांनी पुढारलेली रूपं घेतले, परंतु शेती हा व्यवसाय तसाच बुरसटलेला या व्यवस्थेनं ठेवलेला आहे. तो बदलण्याची गरज आहे आणि या केंद्रीय कृषी मंत्र्यामध्ये ती बदलण्याची मानसिकता शेतकरी संघटनेनं तयार करून दाखवलेली आहे. ही शेतकरी संघटनेचं यश आहे.
आणि सरकारनं ते पावलं लवकरात लवकर उचलावे. आम्ही सरकारचं अभिनंदन करू. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.